जब बहादुरी दिखाने का वक्त आया तो एसीपी प्रद्युमन वहां से ऐसा भागा
दादा आलाय, चल. आपला दादा आला, चाललाय का? चला, दादानी काय आणलंय बघू. दादा काय आणलंय? हर्र, कसली जोरात पळाली. आम्ही आज शेवची भाजी करणार आहे. माझा मोबाईल अंधार अंधार दिसायला.
घेऊन जा.
काय आणलंय?
हे जिरे आणि काय काय आणायचं? मोहरी का जिरे?
जिरी नाही, मौरी रे. हे तर नाही दुकानात तिथल्या.
मावरी आणखी नाही का? पुढे जाऊ दे.
चल मम्मा.
ए, घेऊन जा.
अरे जा दिकी दादा, दिकी टाकी घरात. ती तशी आहे का तो कशी पायात ना थरथर कापायली. आज आम्ही शेवची भाजी बनवणार आहे. खूप भाजीला महाग झालाय ना.
मावरी ना मम्मी.
हा, मौरी आणि मसाले भात करायचा आहे.
तो तुम्हारी बहादुरी सिर्फ इन ऑफिसर्स की वजह से
दूध आणि मौरी आण.
निकल
अगं तुला अक्कल आहे का नाही ग बबली?
छोड़नी पड़ेगी।
सर तू निव्वळ पोरगी बिगर अक्कल लोणी करते वा. चारते दीदी, थांब. सगळ्यांना सगळं लागतंय खायला. वाटत असेल की मांडणीवर आंबा बाळा एवढं चार ना, चार की अम्मी हात माझे घाण येत.
चार. नाही नाही नाही.
अगं चार का अमृता?
चार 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 ना पोरी.
अगं हात घाण आहेत ग माझे.
मग धुवून यायचे असते, मग चारायचं असते. मला काय सांगू नको, मी नाही खाणार बाबा.
पीठ मळलंय ना मी.
मग मी पण काल डबे घासलेत ना.
मग कालचं कशाला काढायला लागली? ह्या काय असं असतंय.
कसं काढायला लागलं?
अगं बाबी हाय कडा, हाय कडा बाबी, हाय कर. तुमचा झाला का चहा नाश्ता? माझ्या बबल्या काय करता का मम्मा? यो इकडं मम्मा, यो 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 इथं, चल चल.
राहू दे लवकर, उतर खाली, लवकर लवकर उतर खाली, उतर खाली जरा.
कशाला वरडायली ग सकाळ सकाळ? मार नको ग, मार नको ग,
उखी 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 तुला तर अजिबातच वरडू नको.
नको मारू, मारू नको ग, मारू नको ग, मारू नको. लेकराला मारतच जाऊ नको ग.
खाऊन माजलेत हे लेकरू जास्त. राहू दे उपाशी, कोण नाही चारणार. हिंडायला लागलेत गुरु गुरु गलीला. किती बेकार सवय लावली ना.
अगं नको मारू, त्याच्या ते जाईल ना ते तोंडात, ती डोळ्यामध्ये ते हुकाचं.
हे तर उगाच.
आता दादा दुकानात नाही येते, बघू काय होते. एकदम बल्ब बारका झाला होता मधला. गरीबाचं घर कसं दिसतंय तुम्हाला दाखवू का? नाही दिसणारच नाही. त्या मनी प्लॅन मी कुठं लावलाय दिसतंय का? नाही दिसत.
जब भी ये प्रद्युमन किसी देखता हूँ ऐसे लगता है
दिसला का? त्या काड्यांमध्ये फुटलाय. आता काय माहिती आता येतंय नाही येतंय माहित नाही.
ऐसी आ निकलती है मुंह से कि पूछो मत.
तू पण तू गरीब आहेस.
ये प्रद्युमन क्या खिला के गया
मी जास्त उन्नती.
घातली गळ्यात घालून.
दिन रात उसकी माला जपते रहे।
कुठून गरीब आहे?
गरीबच आहेत बाई आपण, काय पैसे.
ऐ, तो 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 कशी होती तो गाद्यांना.
अगं नको की तसं करू ग बबली, येड्यावणीच करती बाई काहीतरी.
ताकत है अभिजीत और दया की दोस्ती।
थांब, दादा आला, दादा आला. आज कचरा पण टाकायचा आहे.
अगर इन दोनों की दोस्ती में दरार डाल दी तो ये टीम भरे बाजार बिक जाएगी, कोई नहीं
कचरावाली काय आज आलीच नाही तर. मा वाशलू एकदमच असा अंधार पडल्याने व्हायला लागलाय ग डोळ्यांना. काय व्हायला लागले काय माहिती.
इसे वहां से जाने मत देना, हम लोग अभी पहुंचते हैं।
चल आता 8 वाजले, आपला आपला
चहा पाणी तर करा.
काळा चहा नाही पिवत.
हॉस्पिटल के सारे दरवाजे बंद करवा दीजिए। मालविका हॉस्पिटल से किसी हाल में बाहर नहीं जानी चाहिए।
त्या चहामध्ये दूध टाक, चहा पावडर आणि थोडीशी साखर आहे का नाही? काय डबे होते ते एक अर्ध्या तासात तर पटपट. मसाले भात करायचा आहे, त्या भाताचं चिरते मी. वाटण बिटण हे करता येईल.
मालविका,
बापाचे 200 रुपये घेतलेत बाई, आता सकाळ सकाळ द्यावं लागतं त्याच्यात.
त्यांचे 500 रुपये तो खर्च आले, त्यांनी जर बघितलं ना.
नाही दादा, आज 200 रुपये देऊन टाकू.
म्हणजे 500.
500 रुपये उद्या मटणाच्या आल्यावर देऊन टाकू. काय उद्या एकदम 500 नाही, उद्या 300 रुपये काढून ठेवू आणि 300 रुपये खर्च करा म्हणा, परत 200 रुपये देतो आहे का नाही?
मालविका आगे नहीं आ रहा, मैं यहीं हटाओ इसे, इसे हटाओ।
बिचारे पप्पा. दादा हाय कर की रे, तुला माझ्या ब्लॉगमध्ये घेतल्याशिवाय माझा दिवस येऊच जात नाही.
मला थंडी वाजायला
हो बाबा, माझं लेकरू कसं बी असेल तसं राहतंय, ती पण राहतंय आणि पण राहतंय. काय हुडकायला तसं खाली वाकून?
मोबाईल.
मोबाईल इथं कुठं मग तुझा? कुठे मोबाईल?
रात्री झोपताना इथं खाली ठेवतो मी.
अमृता, तुझ्या त्या ह्याची लाईट लाव गं मोबाईलची.
आणि सायलेंट करून टाकला असेल मोबाईल खाली हा.
नसेल, सायलेंट नाही. सायलेंट नाही, फक्त टॉर्च लाव.
बघा हे लेकर असले आहेत का नाही?
नाही, आपल्याला फोनच लावायचा.
इथं तर नव्हतं ना ठेवलं.
ह्याला
आता काय पोरगी बनत राहते. 2 मिनिटं व्हिडिओ बंद करा आणि इकडे टॉर्च.
ह्याला
का बरं व्हिडिओ बंद करू मी? व्हिडिओ बंद करू दिकी अमृता.
पोरगी टॉर्च दे नाही.
खाली दिसेल की उजाड पडलेला.
बबलीला बघायला. चला, आमचा आता सकाळ सकाळ सापडला का?
हा, फिनिश करतो.
चला बाय.
अच्छा, इनकमिंग कॉलिंग बंद आहे तुझं.
लेकिन क्यों?